shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव परिसरात लिंक रोडवरील शेटीमळा येथे तिरट नावाचा जुगार खेळावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सुमारे 6 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 जुलै रोजी हवालदार महेश पवार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे शेटेमळा येथील निंबोळी झाडाखाली जुगार अड्ड्यावर छापा टाकला. उसने पैसे न दिल्याच्या रागातून लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. ही घटना गुरुवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी येथे घडली. सुनीता अनिल शिंदे आणि त्यांचे पती असे मारहाण झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सागर भाऊसाहेब पठारे, वंदना भाऊसाहेब पठारे, भाऊसाहेब पठारे अशा तिघा जणांविरोधात MIDC police ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी सकाळी फिर्यादी सुनीता शिंदे शेंडी गावातील दुकानासमोर उभ्या असताना आरोपीने त्यांच्याकडे पैसे मागितले. ते देण्यास नकार दिल्याने आरोपीने शिवीगाळ करत मारहाण केली. साथ रोगमुक्त शहर हेच महापालिकेचं उद्दिष्ट आहे. यासाठी शहरात डेंग्यू मुक्त अभियान राबवले जात आहे. हे अभियान लोक चळवळ व्हावी यासाठी सर्व नागरिकांनी साथ द्यावी असं आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. महापालिकेच्या वतीने शनिवारी शहरातील बुरडगाव रोड व भोसले आखाडा परिसरात डेंग्यू मुक्त अभियानांतर्गत विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी डांगे यांनी विद्यार्थ्यांसह नागरिकांशी संवाद साधून त्यांना स्वच्छतेचे महत्त्व विशद केलं. या प्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले, महापालिकेच्या या जनजागृती उपक्रमामध्ये नागरिकांचा सहभाग देखील आवश्यक आहे. प्लॉटच्या नावाखाली 6 लाखांचा गंडा. केडगाव येथील प्लॉटची खरेदी देतो असं सांगून 6 लाख रुपये घेतलाय. मात्र प्लॉटची खरेदी न देता 6 लाखांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. पियुष प्रफुल्ल लोढा असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी 4 मे 2025 रोजी प्लॉटचे साठेखत करून 6 लाख रुपये दिले, मात्र त्यांना प्लॉट दिला नाही. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेश सुमितलाल संचिती व अंजुश्री महेश संचिती अशा दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा शुक्रवारी दाखल केलाय.
शहरातील मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण येत्या 27 जुलै रोजी सायंकाळी करण्याचा निर्णय पुतळा समितीच्या बैठकीत शनिवारी घेण्यात आला. कार्यक्रमाच्या नियोजनाबाबतही या बैठकीत चर्चा झाली. यावेळी आमदार संग्राम जगताप, पूर्णाकृती पुतळा समितीचे सुरेश बनसोडे, सुमेघ गायकवाड, अजय साळवे, मंगेश मोकळ, दीपक गरुड आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.